नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पहा, आजचा आपला टॉपिक आहे कटोरी ब्लाऊज कटिंग बत्तीस साईज. तर आजचा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज कटिंग हे आप आज आपण डिटेलमध्ये पाहायचं आहे. तर या इथे पहा, आपण डीप गळ्यानुसार आपल्याला कटिंग करायचं आहे. तर या इथे मी मापे लिहून घेतलेली आहेत. या पद्धतीची मापे माझ्याकडे ब्लाऊजवरती होती, तर त्याच पद्धतीने मी या इथे मापे घेतलेली आहेत. तुमची जी काही मापे असतील ती तुम्ही या इथे घ्यायची आहेत. पूर्ण उंची घेतलेली आहे तेरा इंच, तर त्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. तर चौदा इंचावरती आपण या इथे ब्लाऊजची उंची टाकायची आहे पेपरवरती. छाती आहे बत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो आठ इंच, त्यामध्ये मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर पहा, साडेनऊ इंच आपली घडी येणार आहे. कंबर आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग मी केला या इथे सात इंच आणि हे एक इंच आपल्याला टक्ससाठी घ्यायचं आहे आणि परत त्यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. तर या इथे पहा, छातीची घडी आणि कमरेची घडी आपली या इथे समान येणार आहे. जर इथे तुमची कंबर जर कमी असेल तर या इथे कमरेमध्ये आणि छातीमध्ये थोडासा फरक पडेल. पुढचा गळा आहे साडेपाच इंच, मागचा गळा आपण नऊ इंच घेणार आहे. कटोरी ब्लाऊजवरती जी असेल ती या इथे घ्यायची आहे. ब्लाऊजवरती कटोरी पाच इंच आहे आणि मी कटोरीचा चार्टही तुमच्याशी शेअर केलेला आहे, किती साईजसाठी किती कटोरी घ्यायची ते. या इथे डीप गळ्यानुसार आपण शोल्डर पाच इंच घ्यायचं आहे. मुंडा घेणार आहे साडेपाच इंच. ब्लाऊजची बाही आहे चार, दंडघेर आहे सव्वा पाच इंच. तर या इथे मी सर्व मेजरमेंट लिहून घेतलेली आहे. तुम्हीही या पद्धतीने मेजरमेंट लिहून घ्यायची आणि मगच आपण पेपर कटिंगला सुरुवात करायचं आहे. तर या इथे पहा, मी तुम्हाला ही सर्व मेजरमेंट दाखवते. या पद्धतीने सर्व मापे आहेत बत्तीस साईजची. तर चला आता आपण पेपरवरती ड्राफ्टिंग करूया. तर सर्वात पहिल्यांदा या इथे मी दोन पेपर घेतलेले आहेत, एक बॅक पार्ट आणि एक फ्रंट पार्टसाठी. तर या इथे दोन्ही भाग आपले समान निघणार आहेत. ब्लाऊजची उंची आहे तेरा, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून चौदा इंचावरती उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर या इथे चौदा इंचाचा बरोबर आपला पेपर आहे. इथे पहा, चौदा इंच आपण पेपर कटिंग करून घेतलेला आहे. आता या इथे घडी घ्यायची आहे.
तर या इथे पहा आठ, इथे आठ आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन असतं, तर ते आपण नंतर टाकूया. जर तुम्हाला आधी बॉक्स करून घ्यायचा असेल तर तुम्ही बॉक्स करून घेऊ शकता. तर उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपण शोल्डरचं मार्किंग करणार आहे. तर साईज छोटी आहे, बत्तीस साईज आहे आणि डीप गळा आहे, तर या इथे आपण पाचच इंच शोल्डर घ्यायचं आहे. तर इथे मी पाच इंचावरती एकदा मार्किंग करून घेतलं. अजून एकदा आपल्याला अशा पद्धतीने पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. लगेचच आपण इथे मुंड्याचं मार्किंग करूया साडेपाच इंच. या इथे मी साडेपाच इंच मुंडा घेतलेला आहे. आता आपण ही जी मुंड्याची लाईन आहे ती ड्रॉ करून घेऊया या पद्धतीने. आता या इथे मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे, तिथूनच आपण अजून एक अशी आडवी लाईन ओढून घ्यायची आणि या लाईनवरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. तर छातीचा चौथा भाग येतो आठ इंच, म्हणजे बत्तीस साईजचा चौथा भाग आठ इंच येतो आणि इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तुम्हाला जर या इथे दोन इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर तुम्ही या इथे दोन इंच शिलाई मार्जिन घ्या. आता इथे कंबर कमरेचा चौथा भाग सात इंच, त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करणार आहोत, तर आठ इंच या इथे मी मार्किंग केलं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे पॉइंट आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता गळ्याचं मार्किंग करून घेऊया. डीप नेक असल्यामुळे फक्त दोनच इंच या इथे आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे, दोन आणि हे तीन आहे. इथे आपण साडेपाच इंच मुंडा घेतलेला आहे. इथे छातीचा चौथा भाग आठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर गळा आपला किती आहे पुढचा साडेपाच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. सहा इंचावरती मी मार्किंग केलं. इथे मी सव्वा दोन इंच घेणार आहे. इथे थोडा आपल्याला गळा मोठा करायचा आहे आणि गळ्यासाठी एक बॉक्स तयार करून घ्यायचा. या इथे बॉक्स तयार करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. साईज छोटी आहे त्यामुळे जास्त गळा आपल्याला पसरवायचा नाही. जर यामध्ये साईज मोठी असते इथे तर इथून असं आपण थोडासा ब्रॉड गळा केला असता तरी चालेल, पण ही साईज छोटी आहे त्यासाठी आपण या इथे अशाच पद्धतीने गळा ड्रॉ करायचा आहे. आता शोल्डर उतरू नये म्हणून इथे पाव इंच खाली येऊन हे शोल्डर आपल्याला असं गळ्याकडे डाऊन करायचं आहे. पहा, डीप नेकसाठी मी या इथे गळ्याकडे डाऊन केलेलं आहे.
बोट नेकमध्ये आपण मुंड्याकडे डाऊन करतो. आता हा डीप नेक आहे म्हणून आपल्याला गळ्याकडे डाऊन करायचा आहे शोल्डर. तर हे तुम्ही स्टिच करतानाही तुम्ही या इथे तिरकी शिलाई घेऊ शकता, पण तुमच्या जर लक्षात राहत नसेल जास्त आपल्याला स्टिचिंगमध्ये शोल्डर घालवायचं तर अशा पद्धतीने इथे आधीच मार्किंग करून घ्यायचं पेपरमध्ये आणि कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण मुंड्याचं मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे हा मुंड्याची जी उंची आहे ही ती या पद्धतीने असा टेप ठेवून त्याचा मध्य करून घ्यायचा आहे. आता इथे पहा मी फक्त अर्धा इंच आतमध्ये येणार आहे, मोठ्या साईजसाठी पाऊण इंच आतमध्ये यायचं आहे. इथे हे पॉईंट का आहेत, फक्त म्हणजे फक्त मुंड्याला परफेक्ट आकार यावेत यासाठी आहेत. ज्या आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना मुंड्याचे आकार जे व्यवस्थित जमत नाहीत त्यासाठी आहे. आता या इथे सव्वा इंच आपण पाठीमागील मुंड्यासाठी पॉईंट घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर पहा या कोपऱ्यातून मी सव्वा इंच घेतलेला आहे, वन पॉईंट ट्वेंटी फाय आणि पाऊण इंच फक्त या इथे पहा पाऊण inch zero point seven five हे पुढील मुंड्यासाठी घ्यायचं आहे. आता हे पॉईंट घेतल्यानंतर इथे पहा दीड इंच घ्यायचं नाही, दीड इंच घेतलं की हा आकार असा परत आपला लांबून जातो आणि जो काही पाव इंचाचा जरी कपडा शिल्लक राहिला तर तिथे फुगा येतो. तर सव्वा इंच या इथे घ्यायचं आहे. आता हे जे तीन पॉईंट आहेत ते आपण जोडून घेऊया. तर पहा हा पॉईंट इथून मी स्टार्ट केलं मुंड्याला आकार द्यायला, सव्वा इंचाचा पॉईंट आणि हा इथे अर्धा इंचाचा पॉईंट मी जो आतमध्ये घेतलेला आहे ते फक्त मी या इथे राऊंडमध्ये जोडलेला आहे. आणि इथूनही मी आकार असा बाहेरून नाही दिला, इथून पहा असा आतून आकार दिलेला आहे. याच पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा आहे. इथे अर्धा इंच खाली जायचं आणि इथून पहा हा जो आकार आहे तो असा या पॉईंटवरती आणून जोडायचा. तर या पद्धतीने झाला आपला पाठीमागचा मुंडा. आता फ्रंट मुंड्याला कसा आकार द्यायचा पहा, इथल्या इथेच फक्त आपल्याला हा आकार फिरवायचा आहे अशा पद्धतीने इथे आणून जोडायचा. इथे आणून या पॉईंटवरती आणून जोडला. तर या इथे तुम्ही पहा मुंड्याचे आकार किती छान आलेले आहेत. याच पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचे आणि मी बाकी सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मागील व्हिडिओमध्ये. आता या इथे क्रॉस पट्टीची उंची घेऊया. आता इथे पहा अर्धा इंच आपला या इथे शोल्डरमध्ये जोडण्यासाठी जाणार आहे. आता इथून आपण मुंडाघेर मोजून घेऊया.
तर अशा पद्धतीने इथे असा मुंडा घेर सव्वा सात इंच या इथे मुंडा घेर आलेला आहे. जर तुमचा मुंडा घेर यापेक्षा कमी असेल तर या इथे सव्वा पाच इंच तुम्ही मुंडा घ्यायचा आहे आणि जर यापेक्षा जास्त असेल तर या इथे मुंड्याची उंची तुम्हाला वाढवायची आहे. इथे क्रॉसपट्टीसाठी मी अडीच इंचावरती मार्किंग करणार आहे. इकडेही अडीच इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे आणि ही लाईन आपल्याला सरळ ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. इथे पहा आपण सहा इंच गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. इथे अर्धा, इथे फक्त पाव इंच, इथे अडीच आणि या साईडलाही मी अडीच घेतलेलं आहे. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी पाऊण inch zero point seven five फक्त घ्यायचा आहे आणि इथून क्रॉसपट्टीला छान असा आकार देऊन घ्यायचा. तर पहा या इथे क्रॉसपट्टीला आकार देऊन झालेला आहे. तर कटोरीचं मार्किंग करून घेऊया. या लाईनवरती ही जी क्रॉसपट्टीची लाईन आहे या लाईनवरती आपण पाच इंच कटोरीचं मार्किंग करणार आहे. इथून पुढे टेप आणायचा, पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि ही जी लाईन आहे ती स्ट्रेट अशी आपल्याला आखून घ्यायची आहे. तर कटोरी आपण पाच इंच घेतलेली आहे. इथं गळ्याजवळ आपल्याला एक इंच वरती जायचं आहे आणि अशी तिरकी लाईन आपल्याला ओढायची आहे. आता ही लाईन ओढल्यानंतर पहा कटोरीला आपण आकार द्यायचा आहे या पद्धतीने. तर पहा या इथे कटोरीला आकार किती छान आलेला आहे. या इथं असं पहा अर्धाच इंच, बरोबर अर्धा इंच या इथे गॅप राहतो. तर तुम्हाला हे सर्व जे मी फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग दाखवलं हे समजलेच असेल. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे कुठे कसं मी मार्किंग केलेलं आहे हे समजेल, म्हणजे तुम्हाला पेपर कटिंग करताना अवघड जाणार नाही. तर आपण हे कटिंग करून घेऊया. तर इथून आपल्याला कटिंग करायला स्टार्ट करायचं आहे या पद्धतीने. इथून हा जो आपण आकार दिलेला आहे हा आकार आपल्याला कट करत जायचा आहे.
इथे शोल्डर ही आपण या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता या इथे हा बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट आपला सेपरेट झाला. तर इथे बॅक पार्टचं मी लगेच तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवते. इथे आपल्याला काय बदल करायचे आहेत. इथे दोन इंच आपण जसं गळा रुंदी घेतलेली त्या पद्धतीने इथे दोन इंच गळा रुंदी घ्यायची. तर इथून आपल्याला या इथे गळ्याचं मार्किंग करायचं आहे. नऊ इंच गळा आहे, अर्धा इंच यामध्ये मी मिक्स केलं, साडेनऊ वरती मार्किंग केलं आणि इथून अडीच इंच आपल्याला घ्यायचं आहे. अडीच ते पावणे तीन इंच तुम्हाला जेवढा ब्रॉड हवेल हवा असेल तेवढा तुम्ही या इथे घ्या. आणि या इथे असा बॉक्स तयार करून गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. गळा पेपरवरती कट करायचा नाही, आपण जेव्हा ब्लाऊज पीसवरती ड्राफ्टिंग करतो त्यावेळेस टाकायचं आहे. पेपर पॅटर्नचं मार्किंग करतो त्यावेळेस कट करायचं आहे. इथे साडेचार इंचावरती आपण टक्सची इथून टक्सचं मार्किंग केलं आणि उंची आपण या इथे फक्त चार इंच घ्यायची आहे. आता या इथे पहा अर्धा अर्धा इंच दोन्हीकडं असं आपण टक्स जेव्हा स्टिच करतो इथे स्टिच करताना समसमान घ्यायचं आहे. मी तुम्हाला समसमान घेऊन दाखवते या पद्धतीने. तर काय करायचं आहे, जेव्हा आपण इथं टक्स देतो तेव्हा हा कपडा इकडे तिरका सरकतो, त्यासाठी आपल्याला इथे अर्धा इंच वरती जाऊन अशा पद्धतीने पेपर कट करून काढायचा आहे. तर या इथे हे कट केलं की काय होतं, हा भाग असा तिरका जात नाही आणि जे काही कपडा असा तिरका गेल्यामुळे जे एक्स्ट्रा कपडा इथे राहतो त्या कपड्यामुळे इथे घोळ येत नाही, इथे चुन्या पडत नाहीत, त्यासाठी आपल्याला इथे कट करायचं आहे. तर हा आपला बॅक पार्ट झाला. आता आपण फ्रंट पार्ट कट करून घेऊया. या इथे पहा जे मुंड्याचे आकार आहेत ते अगदी व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. तर पहा आकार किती आपला छान असा कट होऊन निघाला. इथे पहा आता आपण गळा कट करून काढूया.
तर इथे काय बदल करायचा आहे, या भागामध्ये आपण जसं बॅक पार्टला अर्धा इंच वरती गेलो तसंच इथेही अर्धा इंच आपल्याला वरती जाऊन असं थोडासा हा पार्ट जो आहे तो कट करून काढायचा आहे, नाहीतर स्टिच करताना हे पार्ट जे आहेत ते वर खाली होतील. तर इथे फक्त एवढाच बदल करायचा आहे. आणि ही जी क्रॉस पट्टी आहे ती कपड्यावरती आपल्याला इथे उंचीमध्ये, इथे पहा मी ते ॲरो केलेला आहे, इथे अर्धा इंच वाढवायची आहे, इथे फक्त वाढवायची आहे. आता हा पार्ट वाढवायची गरज नाही, हा पार्ट आहे असा ड्रॉ करायचा आहे आणि यामध्ये फक्त अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर त्यासाठी पहा या इथे मी एक सेपरेट पेपर घेतलेला आहे आणि या इथे ही जी मूळ कटोरी आहे ती आपण आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या इथे ही कटोरी आहे अशी ड्रॉ केली. तर कटोरी कशी वाढवायची पहा, इथे अर्धा इंच, इथे पाव इंच. आता ही छोटी साईज असल्यामुळे आपण फक्त सव्वा सव्वा इंचाने ही कटोरी वाढवणार आहे. इकडे सव्वा इंच आणि या साईडलाही सव्वा इंच. आता इथे पहा असे तीन ते चार पॉइंट देऊन घ्यायचे. इथे अर्धा, परत पाऊण इंच, परत एक इंच आणि सव्वा इंच. या पद्धतीने तुम्ही जर आकार दिले तर एकदम परफेक्ट आकार येतात. तर पहा हे जे पॉइंट दिलेत त्यावरूनच फक्त आपल्याला असा आकार देत जायचा आहे. तर आकार पहा कसा आलेला आहे आणि हा इथे आणून जोडायचा. One point seven one point two five अशा पद्धतीने वाढवली. आता इथून जे काही वाढवलेलं आहे त्याचा असा टेप दुमडून आपल्याला मध्य करायचा आहे आणि परत इथेही आपल्याला सव्वा इंचानेच कटोरी वाढवायची आहे. आता इथेही वन पॉईंट टू फाय. आता या इथे पहा, हा जो भाग आहे तो मोजून घ्यायचा. आपली मूळ कटोरी मेन पेपर पॅटर्नवरून निघलेली आहे, तर सव्वा चार इंच आलेला आहे. तर इथेही आपल्याला याच पद्धतीने टेप ठेवायचं, इथे सव्वा चार इंच मार्किंग करून घ्यायचं. इथेही आपल्याला पाव इंच वरती जायचं आहे. नेहमी कोणत्याही साईजची कटोरी असू दे, इथे अर्धा ते पाव इंच वरती जायचं आहे. ही छोटी साईज आहे तर पाव इंच वरती जायचं. आणि हे जे आकार आहेत ते असे जोडायचे. या पद्धतीने तुम्ही कटोरी कटिंग करून पहा, एकदम छान बसते. तर पहा, थर्टी टू साईजची कटोरी आपली ही पाच इंचाची मूळ कटोरी आहे, म्हणून आपण या इथे पाच इंच लिहून ठेवायचं. कधी कधी काय होतं, कोणाची कोणाची कटोरी मोठी असते, कोणाला साडेपाच इंच लागते, तर त्यावेळेस आपल्याला यामध्येही बदल करता यायला हवेत. इथे फक्त थोडंसं वाढवायचं, बाकी जास्त बदल करत बसायचं नाही. आणि आता ही कटोरी जी आहे ती आपण कट करून घेऊया. आणि तुम्ही या इथे पाहू शकता आपल्या कटोरीचा आकार एकदम परफेक्ट आलेला आहे आणि पफ ही तुम्हाला मी दाखवेन एकदम परफेक्ट येणार आहे. तर पहा, ही या पद्धतीने कटोरी तयार झाली. तर असा सेंटर इथे टोकावरती टोक ठेवायचं, सेंटर करून घ्यायचा. आता असा सेंटर केला की इथं पहा थोडंफार काही एक्स्ट्रा जे राहतं ते कट करून काढायचं. आता टक्स कसा द्यायचा, इथे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन लागतं, ते सोडून कटोरी किती आहे आपली पाच, पाचच्या मध्य करायचं आहे अडीच. इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे हे टोटल आपलं तीन इंच होणार आहे. आणि जे काही इकडे शिल्लक राहील ते आपल्याला टक्स म्हणून वापरायचं आहे. आणि इथून अडीच इंच, इथे मी अडीच इंच घेतलेला आहे टक्सची उंची. आता हा टक्स असा दुमडायचा आणि पहा कटोरी या इथे एकदम परफेक्ट आपली कटोरी तयार होते. तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित टक्स हे करून. हां, आता पहा, तर कटोरीचा आकार पहा, पफ पहा, एकदम परफेक्ट या इथे तयार होतं. आता आपण बाहीचं कटिंग करूया. तर या इथे मी बाहीचं कटिंग करण्यासाठी एक पेपर घेतलेला आहे. तर या इथे रुंदी जी आहे ती आपल्याला आठ इंच घ्यायची आहे. इथे आठ.
आठ या पद्धतीने बाहीच्या रुंदीचं मार्किंग करायचं आहे आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता बाहीची उंची चार इंच आहे, तर यामध्ये मी एक इंच मिक्स करणार आहे, पाच इंच. इथे पहा मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथेही आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हे उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहा चार इंचाची बाही आहे आपली तयार, तरीही मी इथे तीन इंच डाऊन करणार आहे. इथे मी अशा पद्धतीने तीन इंचावरती मार्किंग केलं. इथे आपलं जे काही शिलाई मार्जिन असतं ते इथे दीड इंच टाकायचं आणि इथून असं तिरका टेप ठेवून मार्किंग करून घ्यायचं. परत आपल्याला असा टेप दुमडून मध्य करायचा आहे. या इथे चार प्लस एक पाच, इथे टोटल आठ आहे. इथे दीड, हा मध्य आहे, इथून हा मध्य आहे. आणि पहा इथून इथून जे आपण घेतलेलं आहे ते खाली कॅप हाईट तीन इंच घेतलेली आहे. इथे अर्धा, खाली पाव इंच, इथे एक इंच, इथे मी एक इंच घेतलेला आहे, इथे अर्धा आणि इथे पाव सेंटरला. आता तुम्ही याचाही सेंटर केला तरी चालेल अशा पद्धतीने इथे आणि इथे पाव इंच खाली यायचं. तर आधी पहा हा आकार असा इथे जोडून घ्यायचा, इथे हा नाही, इथे इथे आपल्याला पाव इंच असं खाली यायचं आहे. पहा अशा पद्धतीने इथे मी बाहीला आकार दिला. आता इथून हा जो पाव इंचाचा पॉइंट दिलेला आहे त्यावरती यायचं आणि हा पानाचा आकार आपल्याला तयार करायचा आहे. सव्वा पाच इंच दंड घेर आणि दीड इंच शिलाई मार्जिन.
तर इथे पहा, इथे आपण तीन इंच कॅप हाईट घेतली, इथे आपलं शिलाई मार्जिन गेलं, इथे हे आपलं शिलाई मार्जिन गेलं. या इथे ही तिरकी लाईन आल्यामुळे पहा भरपूर आपलं या इथे मार्जिन राहत आहे, जवळपास दीड इंच या इथे अंतर गॅप राहत आहे. त्यासाठी आपल्याला या इथे तीन इंच घ्यायचं आहे, कारण दंडघेर कमी असतो आणि जेव्हा ही लाईन तिरकी येते त्यावेळेस हे अंतर वाढतं, असं माप कमी असतं आणि असं जेव्हा जातं तिरकं तेव्हा वाढतं. त्यामुळे पहा दोन्हीकडे स्टिचिंग करून आपलं जवळपास दीड इंच आपलं शिल्लक राहत आहे. तर इथे बाहीचे आकार पहा किती छान आलेले आहेत. याच पद्धतीने बाहीला आकार द्यायचे. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. आणि हा जो पुढचा आकार आहे तोही आपण या पद्धतीने कट करून काढायचा आहे. तर पहा किती सोप्या पद्धतीने ही आपली स्लीव्ज तयार झालेली आहे आणि आकार पहा एकदम परफेक्ट आलेले आहेत. या पद्धतीनेच या इथे आकार आला पाहिजे. तर या इथे मी सर्व तुम्हाला कटिंग दाखवलं. हा बॅक पार्ट, या इथे ही कटोरी, हा इथे अशा पद्धतीने साईड पार्ट ठेवायचा. इथे पहा अंतर एवढं राहिलं पाहिजे. आणि इथे ही कटोरी, कटोरी जी आहे इथे पाऊण इंच आपली इथे कटोरी एक्स्ट्रा नेहमी आली पाहिजे. या पद्धतीने कटोरी वाढवायची आहे. तर इथे कटोरी ही झाली. फक्त आपल्याला आता यामध्ये क्रॉस पट्टी जी आहे ते अर्धा इंचाने वाढवायची आहे आणि ही बाही. तर या इथे तुम्ही पेपर कटिंग पाहिलं, मी सर्व तुम्हाला या इथे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही ही कटिंग करून पहा, अगदी परफेक्ट कटिंग येणार आहे. आणि आपले स्टिचिंगचेही व्हिडिओ आहेत, त्यामध्येही मी काही तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. स्टिचिंग करतानाही काही गोष्टी आपल्या लक्षात घेऊनच आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करायचं असतं, तर तिथेही जाऊन तुम्ही आपला व्हिडिओ पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.